काय ग मम्मा, कुठं चालली तयार होऊन?
आज चाललंय मामाच्या बड्डेला, भावाचा वाढदिवस आहे, वाढदिवसाला चाललोय आम्ही. तर चला तुम्ही पण चला, Birthday Celebration करायला चाललेलो आहोत. आज आमच्या दत्ताचा वाढदिवस आहे, तर चालले. बघा कसा लुक झालेला आहे. तब्येत तर बरी नाही म्हणते सगळे म्हणत असतील आता, पण ही अशी एवढी छान तयार झाली. तर खाली गाडी हे झालेली आहे आणि सानवी पण बघा आमची कशी तयार झाली ते. सानवी, कुठे चालली तू पण?
मामाच्या बर्थडेला, बर्थडे सेलिब्रेशनला.
चला मग, खाली गाडी आलेली आहे, तर चला.
आलोय बघा आम्ही आता. बोला की काय तर. तर आम्ही आलोय बघा मामाच्या Birthday Celebration करायला.
फोटो काढ.
कवर काढ.
कवर काढ साईडला.
कवर ठेव मग साईडला.
सुश्रीचा केक राहिला.
एक केक आम्ही टाकून दिला माझ्या बर्थडे. पूर्ण एक वीक फ्रीज मध्ये राहिला, मग टाकून दिला. आम्ही दोघांना पण केक नाही खात.
तुम्ही नाही खात का?
आम्ही दोघांना पण एवढं नाही, असं एक एक बाईट खातो फक्त.
असा फिरवले जरा मामा.
केक मध्ये पडशील फक्त.
दोन आणली, बरं झालं.
चालूच आहे.
इकडेच ठेवा 2 मिनिटं.
थांबा, मला व्हिडिओ चालू करायचा.
आधी इकडली लावून मग इकडे.
म्हणजे असा जनरल व्हिडिओ आमचा. थांब 2 मिनिट.
कर कर कर.
लाव की तिथे एक.
अजूनही ना उचलली मग त्यांनी इथंच
अगं तिथं ठेव गं. ए, थांबा, थांबा. ए, थांबा, थांबा.
सोड ना हा.
हा, थांबा.
भैया, चालू कर.
सावकाश असतात ते.
Happy birthday.
To.
Happy birthday to you. Happy birthday.
Dear मामा.
Happy birthday to you. मामा म्हणा सगळेजण.
मामा म्हणा सगळेजण.
आमचा मामा नाही.
मामा.
अरे आधी आधी खाऊ घालायचं असतं, मग खायचं असतं.
भैया खाऊ.
मामा, आत्या राहिली.
बोटात आला असते.
रुमाल बिमाल जवळ धरा आता, रुमाल.
इकडे बघा.
नाही, तुमची नाही जास्त करणार.
इकडे बघा इकडं. थांबा एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड.
आमच्याकडे एक असते, त्याच्यापेक्षा
आमचं काय आहे का? त्याचा बर्थडे आहे ना?
आता हा केक आणला, तू बी खाऊ घाल तसाच. तू पण खाऊ घाल म्हणलं. हा.
केक खावा सगळ्यांना मी.
सापडली की.
थांबा, फोटो काढते. थांबा थांबा, फोटो काढते.
हो, थोडं बरं लेकराला.
हा, बस, जेवण जाणार.
नाही, तोंडाला नाही लावता.
घ्या सगळे.
काय भावाला भरवाली पण साडी घालून.
नाही, राहू दे, मी खाते. नको.
हा, मामांना दे, थांब.
मामांना
काय नको, एवढा नको.
घे हातात.
हॅलो आंटीने बनवलं.
हातात घे.
Thank you.
मामाला.
माझी चॉईस आहे. थांब, ते पण कट करून सगळ्यांना. चॉकलेट तर मला आवडतं.
अरे, हे घ्या ना, गरम आहे.
ते बहिणी बहिणी गरम आहे.
अक्का, घे ना.
ताई,
आता घे. बस, घेतला ना आता तो. हा हा पण दे ना.
हा, द्या, द्या, द्या. एक एक करून द्या.
हो.
साडीला पुसू नका. टिश्यू पेपर.
अगं नाही का बाई?
सप्रेम भेट.
काय तर हे असं वॉलेट.
सप्रेम भेट.
खोल मामा.
मी पण तेच म्हणलं होतं ना, आपण कुठं जाऊ आम्ही हुडकत कळत नाही.
अगं, आम्हाला गाडीवर सोपं होतं म्हणून थांबून आणलं मग.
बरे.
तू पण अक्का म्हणून म्हणायला गाडी चालवायला शिक.
आता आता संपलं.
काय बोलतो?
आता संपलं.
आणि आमच्या रिक्षावाल्याला हयातला नेऊन सोडला आम्हाला, हयातच्या हॉटेलला गोपालाला म्हणलं म्हणलं हयात.
वापर.
वॉलेट आहे ना?
तिला सांग.
होय.
वा, दाखव तर मामा.
दाखव मम्मा.
नंबर लागा ना, दुसरा लावते मग.
इकडे बघ मामा, मामा तसंच कर आणि इकडे बघ.
काय म्हणते सांगा.